Preview.
Gondia शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या छोटा गोंदिया राजाभोज चौक परिसरात दिनांक नऊ जून रोजी शहरातील प्रॉपर्टी डीलर महेश दखणे वय सदतीस याच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करून डोक्याच्या मागच्या बाजूला हातोडा, कुऱ्हाडी, तलवार आदी हत्यारेने वार करून गंभीर जखमी केले. महेश दखणे याला जवळील दवाखान्यात दाखल करण्यात आले असून त्याची परिस्थिती अत्यंत गंभीर सांगितली जात होती. परंतु काही तासाच्या नंतर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योती मावळली व त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गोंदिया शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. गेल्या काही दिवसात छोटा गोंदियातील ही दुसरी घटना असून छोटा गोंदियात आता गुन्हेगारीचा प्रमाण वाढत असून पोलिसांचे आता नियंत्रण राहिलेच नसल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. मनोज सिंग नैकाने, तालुका प्रतिनिधी, गोंदिया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.